विवाहातून पती पत्नी हे डायव्हर्सपर्यंत जातात, अनेक वेळा ते आत्महत्याही करतात. हे खूप टोकाला जातात, वाद इतके टोकाला होतात, धामधुमीत लग्न करतात, पुढे मुलं बाळं होतात आणि पुढे दोघांमध्ये वाद होतात. वाद इतके टोकाला गेले का आत्महत्या करण्याचा प्रयत्न जातो. हे चुकीचं आहे. हे चुकीचं असलं तरी ही संख्या खूप वाढत आहे. अनेक वेळा नैराश्यातून अशा प्रकारे आत्महत्या केली जाते किंवा विवाहबाह्य संबंधाचा भाग असतो त्याच्यातून आत्महत्या केली जाते. बऱ्याच वेळा घटस्फोटापर्यंत परिस्थिती येते म्हणून आत्महत्या केली जाते. मानसिक ताणतणाव, नैराश्य या अनेक कारणांमुळे आत्महत्या केली जाते. दोघांचं पटत नाही, वाद टोकाला जातात, असे प्रकरण असतात. नॅशनल क्राईम ऑफ ब्युरो जे संपूर्ण भारताचा आढावा घेतं वेगवेगळ्या क्राईममध्ये, त्यांची अशी आकडेवारी आहे की 2023 साली 4863 पुरुषांनी आत्महत्या केली आणि महिला फक्त 4180 होत्या. ही अतिशय धक्कादायक आकडेवारी आहे. कौटुंबिक विवादातून आत्महत्या करणाऱ्या पुरुषांचं प्रमाण अधिक आहे महिलांपेक्षा, पण समाजामध्ये ही गोष्ट लपवून ठेवली जाते. पण नॅशनल क्राईम ब्युरोने उघड उघड आकडेवारी दिलेली आहे. अशीच आकडेवारी होती 2022 साली पुरुषांची आत्महत्या संख्या होती 4237, तर महिला होत्या 3926. ही संपूर्ण भारताची आकडेवारी आहे. आपल्याकडे असं समज पसरला जातो की महिला आत्महत्या करतात, असं नाही आहे. पुरुषांचं प्रमाण जास्त आहे. गेल्या 15 महिन्यामध्ये 46 महिला त्यांनी आत्महत्या केली होती. 30 वर्षामध्ये, गेल्या 30 वर्षाचा जर आपण आढावा घेतला 2021 ते 2023पर्यंत, तर 10,816 पुरुषांनी आत्महत्या केली वैवाहिक वादातून आणि महिला आहे 6,619. हे खूप विदारक सत्य आहे. हे जगासमोर आलं पाहिजे. आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो, पण अजूनही पुरुषांना बदनाम केलं जातं, ते महिलांना त्रास देतात असं म्हटलं जातं. पण आता काही प्रकरणं जे आपल्याकडे घडले होते भारतामध्ये, हैदराबादमधला 35 वर्षाचा तरुण होता की ज्याने विवाहिक वादातून आत्महत्या केली. कोलकात्याची एक महिला होती, ती विवाहाच्या अगोदरपासून गर्भवती राहिली होती. ही गोष्ट निदर्शनास आली, पण तिने उलट त्याच्याविरुद्ध फिर्याद दिली, त्यांनी आत्महत्या केली होती. मानव शर्मा हा जो आहे बंगलोरचा, त्यांनी आत्महत्या केली होती. तसंच बंगलोरचा अतुल शिबास हे खूप गाजलेलं प्रकरण आहे, त्यांनी आत्महत्या केली होती. अभिजित पाल यांनी आत्महत्या केली होती. हे आत्महत्येचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ही गोष्ट समाजाच्या दृष्टिकोनातून घातक आहे. पण आकडेवारी विरोधी पसरवली जाते आणि सगळे कायदे महिलांच्या बाजूने बनवले जातात, त्यामुळे यांना काही स्थान नसतं. आता हे प्रमाण वाढत चाललेलं आहे, पुरुषांच्या आत्महत्या वाढत आहे, ही अतिशय गंभीर बाब आहे. कायदा बनवणाऱ्यांनी तो पाळणाऱ्यांचा विचार केला पाहिजे. धन्यवाद. नेक्स्ट लगेच.
हिंदू विवाह कायदा कलम 5मध्ये 7मध्ये विवाह म्हणजे काय याची प्रोव्हिजन दिलेली आहे. कशा प्रकारे विवाह केला म्हणजे तो मान्य होतो. विवाहामध्ये मंगळसूत्र घालणं, पूजाविधी करणं, सप्तपदी करणं हे सगळं आवश्यक असायला पाहिजे. हे जर पूर्ण नसेल तर विवाह होत नाही, तो विवाह अपूर्ण राहतो. असंच एक प्रकरण दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आलं होतं. या उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे की पतीला आहे ना फॉरेनमध्ये जायचं होतं, म्हणून त्यांनी तो दिल्लीमध्ये घाईघाईने विवाह लावला. विवाहामध्ये काही विधी राहून गेले, पण मग नंतर तो ज्यावेळेला त्याला फॉरेनमध्ये जाण्याकरता व्हिसा मिळवण्याकरता विवाहाचं प्रमाणपत्र द्यायला गेला, पण कोर्टाने ते दिलं नाही. कोर्टाचं म्हणणं होतं आणि रजिस्ट्रारचं म्हणणं होतं की तुझा विवाह कन्सेप्ट जर पूर्ण झाला असेल तर तो विवाह मानला जाईल. घाईघाईत विवाह लावला असला पण विवाहाचे जे स्टेप्स आहे ते पूर्ण न झाल्यामुळे त्याला विवाह झाला नाही असं सिद्ध करून प्रमाणपत्र देण्यात आलं नाही. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.